श्री स्वामी समर्थ मित्रांनो, अष्ट ऐश्वर्य मिळतील, लक्ष्मी घरी पाणी भरेल. फक्त अठ्ठेचाळीस दिवस सलग हे करा. मित्रांनो, अष्ट ऐश्वर्य मिळेल, लक्ष्मी धावत घरी येईल. सलग अठ्ठेचाळीस दिवस करून पहा हा गुप्त उपाय. दरिद्रता संपवेल. ज्याच्या घरात दरिद्रता वास करते तिथे सुख, शांती आणि समृद्धी कधीच स्थिर राहत नाही. पण ज्याच्या घरात देवी लक्ष्मीचा वास असतो ते घर केवळ सोन्याचं होतं असं नाही, तर त्या घरातील प्रत्येक श्वासही सुवासिक बनतो. आज आपण जाणून घेणार आहोत असा एक गुप्त मंत्र आणि उपाय ज्याने केवळ अठ्ठेचाळीस दिवसात अष्ट ऐश्वर्य प्राप्त होतं आणि दारिद्र्य जड मुळासकट नाहीसं होतं. देवी लक्ष्मी म्हणजे केवळ पैशांची देवता नाही, ती म्हणजे समृद्धी, सौंदर्य, कीर्ती, ज्ञान, पराक्रम आणि आनंदाचा महास्रोत आहे. अष्टऐश्वर्य म्हणजे देवी लक्ष्मीचे आठ अद्भुत स्वरूप. ही आठ रूपे आहेत आदिलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विजयलक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी. हीच ती अष्ट ऐश्वर्य जी प्राप्त झाली तर माणूस फक्त श्रीमंत नाही तर देवतुल्य बनतो. प्राचीन काळी आमचे ऋषी, साधू आणि तपस्वी देवी लक्ष्मीच्या कृपेने राजा समान जीवन जगत असत. ते सोनं, चांदी, राजवैभव नव्हतं, तर त्यांच्याकडे होती समाधानाची संपत्ती. आज आपण पुन्हा तीच साधना जाणून घेणार आहोत ज्याने साधूंनी देवीला प्रसन्न केलं. अष्ट ऐश्वर्य म्हणजे फक्त पैसा नाही, ते म्हणजे एक धन म्हणजेच संपत्तीचा प्रवाह, दोन धान्य म्हणजेच अन्न व सुख, तीन संतती म्हणजेच वंशवृद्धी, चार कीर्ती म्हणजेच समाजात नाव, पाच ज्ञान म्हणजेच विवेक, सहा आरोग्य म्हणजेच शरीराची संपन्नता, सात पराक्रम, आत्मविश्वास आणि धैर्य, आठ प्रेम म्हणजे सौंदर्य आणि सौहार्द. जेव्हा या आठ ऐश्वर्यापैकी एखादंही कमी पडलं तेव्हा देवी लक्ष्मीचा प्रवाह थांबतो. म्हणतात देवी लक्ष्मी तीर्थावर नव्हे तर शुद्ध मनात वास करते. म्हणूनच उपासना करण्याआधी आपलं मन आणि घर दोन्ही शुद्ध करणं आवश्यक आहे. दारिद्र्य म्हणजे फक्त पैशांचा अभाव नाही, तर मनातील नकारात्मक ऊर्जा, जिथे राग, वाद, अपमान आणि असंतोष असतो.
जिथे लक्ष्मी राहत नाही, लक्ष्मीचा अपमान कसा होतो माहीत आहे का? जेव्हा आपण घरात झाडू कुठेही ठेवतो, जेव्हा घरात येणाऱ्या पाहुण्यांचा अपमान करतो, जेव्हा उंबरठ्यावर पाय ठेवून जातो किंवा देवीचं नाव उच्चारून नंतर वाद घालतो, त्या क्षणी लक्ष्मी तिथून निघून जाते. पौराणिक ग्रंथांमध्ये असं सांगितलं आहे, जे घर रोज सकाळी सूर्योदयानंतरही झोपलेलं असतं, जिथे झाडू बाहेरच्या लोकांना सहज दिसतो, तिथे सांजेला वाद सुरू असतात, तिन्ही सांजेला वादविवाद सुरू असतात आणि असं घर दरिद्रतेचं निवासस्थान बनतं. कारण देवी लक्ष्मीला शांतता, स्वच्छता आणि सौम्यता प्रिय आहे. आपण ऐकलं आहे ना की प्राचीन काळी ऋषी मुनींच्या आश्रमात नेहमी सुवासिक वारा वाहत असे. ते फक्त भौतिक नव्हतं, ती ऊर्जा ऊर्जा होती. देवी लक्ष्मीची संत तुकाराम महाराज, नामदेव, एकनाथ यांनी कधीही पैशांची मागणी केली नाही, पण तरीही त्यांच्या नावानं घराघरात दान केलं जातं. हीच खरी लक्ष्मीप्राप्ती आहे. त्यांनी देवी लक्ष्मीला भौतिक रूपात नव्हे तर भक्तीच्या स्वरूपात साधलं. मित्रांनो, उंबरठ्यावर लक्ष्मीची पावले चिकटवून त्यावर पाय देऊन जाणं हे चुकीचं आहे. उंबरठा म्हणजे सीमारेषा, लक्ष्मीच्या आगमनाचा दरवाजा. त्या लक्ष्मीच्या पावलांवर पाय ठेवणे म्हणजे स्वतः लक्ष्मीला घराबाहेर ढकलणे. म्हणून उंबरठ्याजवळ सदैव स्वच्छता ठेवा आणि दररोज दिवा लावा. कुबेर देव म्हणजे संपत्तीचे संरक्षक आहेत. देवी लक्ष्मी म्हणजे संपत्तीचा प्रवाह आहे. त्यांच्याकडे लक्ष्मी कायमची राहते. लक्ष्मी प्राप्ती म्हणजे केवळ धन नव्हे तर आत्मिक समाधान आणि दैवी कृपा. दारिद्र्य म्हणजे फक्त पैशांचा अभाव नव्हे, तो एक विचारांचा रोग आहे. ज्या घरात विचार नकारात्मक होतात, जिथे राग, तिरस्कार आणि कटुता वाढते, ते घर देवी लक्ष्मीला अप्रिय वाटते. म्हणूनच प्राचीन ग्रंथ सांगतात, दारिद्र्य नष्ट करण्यापूर्वी मन शुद्ध करा.
प्रत्येक पहाटे सूर्योदयानंतर घराच्या मुख्य दरवाजावर गंगाजल शिंपडावे. हे केवळ पाण्याचे थेंब नाहीत, तर देवी गंगेच्या आशीर्वादाचे बीज आहेत. गंगाजल शिंपडताना म्हणावे, ओम नमो भगवते गंगे नमः. हे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि लक्ष्मीच्या पावलांसाठी मार्ग तयार होतो. तिथे लक्ष्मी नांदते, कारण पाहुणा म्हणजे देवच. देवी लक्ष्मीचे आगमन नेहमी अदृश्य स्वरूपातच होते. कधी ती एखाद्या भिकाऱ्याच्या स्वरूपात रूपात येते, कधी मुलाच्या रूपात, तर कधी एका साध्या स्त्रीच्या रूपात. म्हणून पाहुण्यांचा अपमान करू नका. त्यांना पाणी, आसन आणि मधुर शब्द द्या. अनेकजण म्हणतात, माझ्याकडे खूप पैसा आहे, मला लक्ष्मीची गरज नाही. पण हाच माज दारिद्र्याचं बीज असतो. पौराणिक कथा सांगते, जेव्हा कुबेराने आपला अहंकार वाढवला तेव्हा देवी लक्ष्मी काही काळासाठी त्याच्यापासून दूर गेली होती. मित्रांनो, याचं कारण माहिती आहे? कारण लक्ष्मीला अहंकार प्रिय नाही. तिने सांगितले, जिथे नम्रता नाही तिथे मी राहत नाही. म्हणूनच धन मिळालं तरी नम्रता ठेवा आणि दान करायला शिका. इतरांना मदत करा. हेच खरं लक्ष्मीचं पूजन आहे. ही साधना अठ्ठेचाळीस दिवसांची आहे. दररोज सकाळी स्नानानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करा. पूर्वेकडे तोंड करून आसन घ्या. आसन लाल कापडाचे असावे. देवीचे चित्र किंवा श्रीयंत्र समोर ठेवा. फक्त एक दिवा पेटवा तुपाचा. त्यानंतर हा मंत्र एकशे आठ वेळा जपा. ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. प्रत्येक जपानंतर देवीला कमळाचे फूल अर्पण करा. अठ्ठेचाळीस दिवस सतत हे केल्यास लक्ष्मी स्वतः आपल्या आयुष्यात स्थिर होते. तसेच मित्रांनो, या साधनेदरम्यान कोणाचंही वाईट चिंतू नका, कोणालाही वाईट बोलू नका. राग, कटुता किंवा अपमान हे करणं टाळा. मनात शांती ठेवा, तेव्हाच साधना फलदायी ठरते. अठ्ठेचाळीस दिवस संपल्यानंतर देवीची कृपा जाणवू लागते. कधी अचानक नोकरीची संधी मिळते, कधी जुनी जोडलेली रक्कम परत मिळते, तर कधी घरात समाधान येतं. आणि हे सर्व देवीचाच आशीर्वाद असतो.
पण मित्रांनो, लक्षात ठेवा, देवी लक्ष्मी टिकवायची असेल तर लोभ, क्रोध आणि कटुता टाळा. ती तुमच्या घरात येईल जर तुम्ही तिचं स्थान मनात निर्माण केलं तर. अष्ट ऐश्वर्य ही केवळ देवकृपा नाही, ती तुमच्या साधनेची एक साधकाची प्राप्ती आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.